श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपुराणानुसार तसेच लिंगपुराणानुसार तसेच अनेक काही पौराणिक कथेनुसार आपल्याला घरामध्ये यश प्राप्त करायचे असेल तर आपल्याला काही असे उपाय आणि गोष्टी करायच्या आहेत, नियमांचे पालन करायचे आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. शिवपुराणानुसार यश तुमच्याकडे चालत येईल ही कामे नक्की करावीत, गुपचूप करा, जीवनात सुद्धा सुख प्राप्त होईल. हे भगवान शिवशंकराचे विशेष असे प्रभावशाली उपाय आहेत. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा आणि सणावाराचा असतो. आपण या महिन्यात पूजा पाठ नामस्मरण हे करत असतो. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण आवर्जून यातील काही गोष्टी कराव्यात. यश तुमच्या नक्की चालत तुमच्याकडे नक्की चालत येईल. चला तर मग बघूयात. नंबर एक, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवून जमिनीला नमस्कार करावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामामध्ये अडथळे येणार नाहीत. नंबर दोन, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दोन्ही हाताचे दर्शन घ्यायचे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास असतो. आपल्या तळ हाताकडे पाहत कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले गोविंद, प्रभाते करदर्शनम या मंत्राचा रोज जप करावा. नंबर तीन, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दिवा लावावा, जेणेकरून आपले काम प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. नंबर चार, रोज सकाळी उठल्यानंतर पूजा आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. नंबर पाच, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन मगच घरातून बाहेर निघावे. असे केल्याने आपल्या कामामध्ये कोणताही अडथळा निर्माण होत नाही, येत नाही. नंबर सहा, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावा आणि पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालाव्यात. या उपायाने देखील आपले काम पूर्ण होतात. माता लक्ष्मी आणि नारायणाचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती राहतो. नंबर सात, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामामध्ये कोणते अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून मगच घराबाहेर पडावे.
नंबर आठ, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकाचा टिळा लावावा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर तो नारळ घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. नंबर नऊ, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांना दूध अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान फूल अर्पण करावे आणि जलसुद्धा अर्पण करावे. नंबर दहा, सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा आणि अकरा वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा रोज जप करावा. नंबर अकरा, अखंड श्रावणामध्ये किंवा दररोज अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून मगच अंघोळ करावे. आपल्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. इथे काळे तीळ टाकायचे आहेत. नंबर बारा, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत, म्हणजेच सिक्के ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधी घराबाहेर पडू नये. पैसा हा पैशाकडे जातो हे शाश्वत असे सत्य आहे. नंबर तेरा, दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीरायाच्या चरणी तो दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. नंबर चौदा, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाहीत, तसेच वाईट विचारसुद्धा मनामध्ये येत नाहीत. नंबर पंधरा, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा. बुद्धीला नवीन चालना मिळते, मार्गदर्शन मिळते. मैत्रिणींनो, यामध्ये कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून आध्यात्मिक पुराणात सांगितलेले हे काही प्रभावशाली गोष्टी आणि महत्त्वाच्या काही नियम आहेत. कोणताही उपाय करण्या अगोदर भगवान शिवावर विश्वास ठेवावा आणि श्रद्धेने आणि विश्वासाने यातला उपाय करावा. कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला चांगल्या कामामध्ये नक्की यश प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.